मंडळी, नुकतीच मराठी अभिनेत्याच्या अपघाती निधनाची बातमी समोर आली आहे. गुरुवारी नवले पुलाजवळ झालेल्या भीषण अपघातात 30 वर्षीय मराठी अभिनेता धनंजय कोळी याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दोन ट्रकच्या मधोमध अडकलेल्या कारमधील या 5 जणांच्या आगीत होरपळून मृत्यू झाला. या भीषण अपघातावेळी कार चालक असलेल्या धनंजय कोळीला 3 महिन्यापूर्वीच मुलगा झाला होता. अपघात झाला तेव्हा त्याची पत्नी आणि मुलगा लातूरला होते, तर त्याचे आई वडील पुण्याला होते. धनंजय कोळीने काही नाटक आणि वेब सिरीजमध्ये देखील काम केलं आहे. धनंजय हा मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथील रहिवासी. 6 महिन्यांपूर्वीच तो वाहतूक व्यवसायात आला होता. यापूर्वी तो एका खाजगी कंपनीत काम करत होता. या अपघातात धनंजयचा हकनाक बळी गेला. 3 महिन्याचा मुलगा वडिलांच्या प्रेमाला पारखा झाला, अशी भावना त्याच्या नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. धनंजय कोळीला आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.